नमस्कार मंडळी, मी viddheshkavankar. तर पुन्हा एकदा स्वागत आहे मी कोकणी विद्देश या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशात सर्व मजेत ना? म्हणजे सकाळीच निघालो होतो म्हणजे गावाला जायला. नाही आता गावालाच चाललो आहे मी, अर्ध्या रस्त्यात आहे. कारण की सकाळीच फोन पूर्ण हे झाला होता, डे आपल्या बॅटरी पूर्ण उतरली होती वाटतं, का फोन चालूच नव्हता होता अजिबात. मग आता गाडीला चार्जिंग होते, मग गाडीला आता चार्जिंगला लावलं, मग आता बघू चालू करून. आता इथं आंबे आंबेघाटात आहे, आंबेतला पोचलो आहे. म्हणजे तर वाजलेत किती, अकरा वाजलेत. सकाळी निघालो होतो सहा साडेसहाला निघालो होतो तिकडून घरातून. जाण्याचं कारण म्हणजे आता उद्या पालखी येणार आहे घरी, माझ्या घरी वांगणीत. तर आता मी जाणार आहे इथून सातेला जाणार आहे. तर फोन बंद असल्यामुळे व्हिडिओ काही काढायलाच भेटले नाही, म्हणून आता इथूनच स्टार्ट करतो आहे ब्लॉग बनवायचा. कारण की आता पुढे बघतो आता इथे कसं काही होतं आहे ते, कारण फोनच चालू होत नव्हता. चला तर आता जातेवेळीच भेटू, आता इथूनच व्हिडिओ स्टार्ट करतो आहे. चला तर तर आंबेच्या घाटात थांबले वरती, इथं गाडी लावले. एकटाच चाललो आहे बाईक घेऊन, दुसरा कोण नाही. निघणार होतो सकाळी लवकर निघणार होतो, पण राहिलो झोपून राहिलो. मग सहा मम्मीने उठवलं म्हणून आता निघालो. मग साडेसहाला सहा साडेसहाला निघालो घरातून. आंबेच्या ब्रिजवर आहे आता. पहिला ब्रिजचं काम चालू होतं, इथून बोट यायची, म्हणजे फेरी बोट, म्हणजे लॉन्च यायची बडी मोठी. मग तिकडून मग बाईक टाकायच्या, गाड्या टाकायच्या आणि त्या साईडला सोडायची तिकडे पुढे. आणि तिकडं ती रेती काढायची आहे बोट, ते तिकडे आहे ती. तर आता तिथून निघतो आता, जाम उशीर झाला आधीच.
चला तर फायनली पोचलो आता दापोलीत. म्हणजे वाजले आता साडेबारा वाजून गेले. आता फ्रेश बिश होतो जरा, कारण की अवतार जाम बेकार झाला आहे. फ्रेश होऊन आता मग बघतो मार्केटमध्ये काय घ्यायचं आहे काय, मग तिथून मग निघतो. गावची एस टी, लाल एस टी. त्याला फ्रेश होऊन तुम्हाला भेटतो लगेच.
आता केलसकर नाक्याला पोचलोय. आता हा स्टेट इकडे रोड गेला तो इकडं आपला मुरुडला गेला. महाराजांचं स्मारक आहे इथे. आणि हा जो सरळ रोड गेला तो आमच्याकडे गेला आगरवांगणी सातूरला. आता इथून आता निघतो आता मी, कारण की उशीर पण भरपूर झालाय, भूक पण जाम लागली. आता घरी जाऊन जेवतो डायरेक्ट. आईला तर सांगितलंय दापोलीत पोचलोय करून, तर जातो निघतो आता इथून. चला भेटू. आताच पोचलोय. पाणी नको मला, थंड पाणी दे.
थंडच आहे. खडका राहिला. तुझं दोरको आणून गेला. दोरको आणून गेला.
कुणी?
सुवर्ण.
कुणाची?
किती?
तर आताच पोचतोय घरी, वरच्या घरी, अजून खालच्या घरी गेलोय नाही. आई पण इथं वरती होती, आता खालती जातो. हा बघा आमच्या गावचा आंबा, आल्याला पहिला आंबाच भेटला मला. तर जातो जेवतो, मस्त मीठ मसाला लावून खातो आता. माझ्या मम्मीची आई. आई ते पत्र कुठलं ग?
आणलेलं ते तुला खाली बघ. होते ना.
हा पाट्यात तर. हा मम्मीच्या आईचं घर आत्ताच बांधला नवीन. परवा घरभरणी झाली. परवा आलो होतो आम्ही गावाला, तर आता घरभरणी झाली. गाडी लावले वरती लावले. ड्रम आपला आहे मग मोठे आहे तो.
नाही.
आणि खालती भाईचं घर आहे. समोरचा आहे ना दरवाजा उघडा, तो भाईचं घर खालचा. आई भेटली होती केलना जाता येते वेळी.
चला तर मंडळी, आत्ताच पोचलो घरी. म्हणजे पोचलो म्हणजे संध्याकाळीच पोचलो. इकडे वांगणीत आलो, सातारला होतो, तिकडून इकडे आलो, म्हणजे आईला घेऊन आलो. आता इथं आलो घरी, फ्रेश बीच झालो. आई पण खालती गेलेली, कारण की आता पालखी आता आमची चालली, आता सानेवर चालली, म्हणजे खालती होती रे, तेलेवाडी रामानेवाडी होती. आमच्याकडे उद्या येणार आहेत. आता जेवून आम्ही जाऊ सर्व पालीला खालती, म्हणजे झोपायला जाऊ, म्हणजे सकाळी पालखी घेऊन येऊ. अजून घरातले पण आलेत नाही, त्याच रात्री नेतील, उद्या येतील सकाळी. चला तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कशी आवडली ते सांगा. कारण की व्हिडिओ पण लेट बनवली, कारण की मोबाईल बंद झाला होता, तर मध्ये येऊन चालू केला, तर चालूच नव्हता होत फोन, म्हणून म अर्धे आंबेतमधूनच बनवली व्हिडिओ, जास्त बनवले नाही. तरी पण तुम्हाला व्हिडिओ आवडेल. चला तर भेटू.